दार नाश्ता दार.
महादेव मित्रांनो, आणि आता मंडळ चालू आहे आमचं गणपतीचं काम. तुम्हाला दाखवत चला. एकदम मंडळ चालू आहे सगळं, एकदम मेडी गिडी एकदम पक्के झाले. पाहू शकतो मी आंघोळ करायला चालू घरी. आता घरी आलेलो आहे ना, अवतार पाहू शकता कसं झाले. मी तेल लावलं म्हणून आज दिसायला लागलं, पण आंघोळ नाही केलेली मी. आता आंघोळ करतो आता. आता वाजले 2 वाजले मित्रांनो. तर आंघोळ करतो आता, कारण की फवारा आणायला सकाळी सकाळीच. हे काय? दही. काय ते? दही आहे. दही. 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 काय करतो दही संग? काय करतोय दही संग? खेळतो? अरे बाप, खेळतो तू? बा काय ते? आंबा. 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 आंबा कसं करतो? दही. हम दही कसं करतो? आंब्या आंब्या. कस कस करतो दही? कस करतो? आंब्या. चल, तुला यायचं तिकडं? तिकडे यायचं का? यायचं तिकडं? दीदीकडे यायचं? दीदीकडे यायचं? यायचं? चल मग. उठलं पाहिलं लगेच. कोणाकडे यायचं तुला? कुठं जायचं तुला? दीदीकडे जायचं तुला? तिकडे जायचं तुला? काय करायला लागलं ते? काय बाहेर? बाहेर. हे हे शे हे ए आंब्या आंब्या लागत, आंब्याला लागत, आंब्याला लागत असत. हा, दही लागत. हा नको तसा. हा, दही लागत ना, लागत ना दहीला. अरे वा, बरं आहे. उतर.
तर इथं येऊन काय पाहतो, भोऱ्या लागला कामाला आणि सगळी मंडळी लागली कामाला, पण कृष्णा नुसता पाहतो इकडं तोंडाकडं आणि वामा बी लागलेलं कामाला इकडं. तर आता काय म्हणलं, आता लागाव मग बी कामाला. तर भोऱ्याचं झपा झप झपा झप का देणं चालू आहे. म्हणलं आता जाऊ द्या, भोऱ्यालाच कांदे द्या. तरच म्हणलं आपण काढू मस्त शूटिंग.
इकडून पुढून एक बल्ली घ्या. टेप आहे का? टेप आहे का?
नाही, याला.
हा, घ्या इकडे शेंड्यावर बल्ली.
तर असं आहे आमचं मंडळ सगळं. हे पा, दोन तीन जण कामं करतील, बाकी नुसती तोंड पाहते.
असं इथं.
हे दोन्ही याला खेळा मग हे पुन्हा इकडे जाऊन देत नाही.
इकडे फक्त होय.
नाही, ती तिकडे खेटणार नाही.
दोघांना प्लेटा घ्यायच्या.
खेटायचंच नाही ते. आज ठोकून घ्या, त्याला काय होत त्याला नंतर खायला हलं बी नाही होत. होल दाबलं.
How could I know it would be goodbye, my love? When did the close of forever come, my love? All I recall was a stare that was vacant and cold. Where did the spark go, the warmth that once stole my soul?
नाही रे.
कुठला बादा? कसं वाटतं मग?
झोप आहे किसनी. असं झोपात असं वाळून नुसतं.
हा, झोप आता काही नाही काही.
खाली हा खाल्ला की कोणा काही जात.
हा, कोण काहीच नाही मिळालं नाही. खाली घुस घुस खाली असं.
ऊस खाली इथं बल्ल्याचं नाव समजे.
इकडे सगळी मिळेल. झोप आहे किसने. ऐ वाटणार ऐ तिथून एक करू काही. झोप किसने झोप. बॅटरी चमकतोय मी, मला बॅटरी चमकत आहे बाबा, काम आहे मला.
हमारा इस the आम्ही गणपतीचं काम करीत होतो. Is the हमारा बंदा is the.
आता सुस्ती आलेला आहे. शाकावून द्यायला लागलं ही येड आहे.
एकच लागत होता बाहेर होते आत नाही. आता बल्ल्या कम पडला, 10-12 बल्ला.
किसना झोपीतच देव.
पाच उद्या काय वरची लाकडं.
खरं नसता लागला.